नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आमच्या घरी संडे स्पेशल अशी सुरमई थाळी बनली होती. तर ही सुरमई थाळी मी कशा प्रकारे बनवली ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, त्यासाठी आता मी इथे अशी मार्केटमधून थोडी मीडियम साईजची अशी सुरमई विकत आणली. त्यानंतर त्याचे अशा प्रकारे मध्यम आकाराचे पीस तयार करून घेतले. आता सुरमईचे पीस तयार करताना ते अगदी पातळही करायचे नाही. आता ह्याच्यावरती मी थोडेसे आगळ लावून घेत आहे. हे आगळ तुमच्याकडे अगर नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा वापर करू शकता. मी आगळ घेतली आणि त्यानंतर थोडेसे चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातले. सुरमईला व्यवस्थित मीठ आणि आगळ लावून घ्यायचे आणि 15 मिनिटासाठी ते असेच ठेवून द्यायचे. आता इथे 15 मिनिटे झालेली आहेत. आता मी सुरमई फ्राय करण्यासाठी तिथे मसाला तयार करून घेत आहे. मसाला तयार करण्यासाठी मी इथे 3 चमचे तिखट घेतलेले आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, थोडेसे चवीनुसार मीठ घेतले, 1 पळी तेल घातले. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तांदळाचे पीठ आणि 2 चमचे रवा घातलेला आहे. आता याच्यामध्ये थोडेसे असे पाणी घालायचे आणि आपल्याला इथे हा सुरमईला लावण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा. आता इथे तुम्ही तिखटाचे किंवा हळदीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुरमईची चव थोडीशी गोडच असते, त्यामुळे सुरमईला फ्राय करताना थोडे तिखटाचे प्रमाण जास्तच ठेवायचे, तर सुरमई चवीला एकदम छान लागते. आता बघा, अशा प्रकारे मी ताटामध्ये 2 सुरमईचे पीस घेतले. आता ह्याला व्यवस्थित दोन्ही साईडनी मसाला लावून घेत आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित असा माझा मसाला लावून झालेला आहे. गॅसवरती मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवला. आता तवा गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल इथे व्यवस्थित आपल्याला कडक असे गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर हा मसाला लावलेला जे सुरमईचे पीस आहेत ते आपल्याला तव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सुरमई तव्यामध्ये घातल्यानंतर गॅस एकदम मंद ठेवायचा आणि मंद आचेवर आपल्याला इथे मच्छी व्यवस्थित अशी दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायची आहे. मंद गॅसवर फ्राय करताना मच्छी अगदी खमंग आणि खुसखुशीत अशी दोन्ही साईडनी फ्राय केली जाते, त्यामुळे गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची. बघा, अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी फिश फ्राय करून इथे माझे झालेले आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, आता इथे अशी कुरकुरीत अशी आपली सुरमई फ्राय झालेली आहे. सुरमई फ्राय झाले तर आता आपण सुरमईचा रस्सा कसा बनवायचा ते बघूया. रस्सा बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचे आहे, पण वाटण तयार करण्याआधी मी 15 मिनिटासाठी अशा प्रकारे 3 बेडगी मिरची आणि थोडेसे धणे.
पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तुमच्याकडे अगर बेडगी मिरची नसेल तर इथे तुम्ही बेडगी मसाल्याचा वापर केला तरी चालणार आहे. आता बघा इथे 15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सर जारमध्ये मी इथे 3 चमचे ओले खोबरे घेतलेले आहे. आता इथे खोबऱ्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी एक उभा कापलेला छोटा असा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण जे ही मिरची आणि धणे भिजत ठेवलेले होते त्यातले पाणी काढून टाकायचे आणि ते सुद्धा मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर 2 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि थोडेसे पाणी घालून ह्याची आता मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बघा इथे आता आपले असे वाटण तयार झालेले आहे. आता आपण वाटणाला फोडणी घालूया. त्यासाठी गॅसवरती मी एक भांडे गरम करण्यासाठी ठेवले. आता यामध्ये मी 2 पळी तेल घातलेले आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीसा कढीपत्ता मी घातलेला आहे. लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्याला थोडासा लालसर रंग आल्यानंतर आपण जे वाटण तयार केले होते ते वाटण मी तेलामध्ये घालून घेतले. त्यानंतर भांड्याला लागलेला मसाला त्यामध्ये मी पाणी घालून तोही मसाला काढून ते पाणी मी ह्या मसाल्यामध्ये मिक्स केले आणि त्यानंतर चवीनुसार थोडेसे मीठ घातले. पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतले आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घेतले. त्यानंतर पुन्हा मला वाटण थोडे घट्टसर वाटले म्हणून त्यामध्ये मी थोडेसे पाणी अजून मिक्स केलेले आहे. आता सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचे आणि त्यामध्ये 3 ते 4 अशा कोकमाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि झाकण ठेवायचे आणि रश्श्याला छानपैकी उकळी आणायची. आता इथे बघा आपल्याला रश्श्याला उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये सुरमईचे पीस घालून घेऊया. इथे मी सुरमईचे पीस घातले आणि सुरमईचा जो डोक्याचा भाग होता तो सुद्धा मी इथे रस्स्यामध्ये घातलेला आहे. रश्श्यावरती झाकण ठेवायचे आणि रश्श्याला छानपैकी अशी उकळी काढून घ्यायची आणि सर्व फिश आपले व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. बरोबर इथे रस्सा होण्यासाठी आपल्याला 15 मिनटं लागतात. बघा आता इथे 15 मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण काढले आणि रश्श्याला छानपैकी अशी उकळीसुद्धा आलेली आहे आणि आपले फिशसुद्धा आतमध्ये शिजलेले आहेत. आता मी यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते. बघा आता मी इथे गॅस बंद केला आणि आता आपला इथे झणझणीत असा कोकणी पद्धतीचा सुरमई रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे सुरमई थाळी नक्की तयार करून बघा. चवीला अगदी भन्नाट आणि अप्रतिम लागते. सर्वजण नक्कीच आवडीने ही थाळी फिनिश करतील. तर चला, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर आवडली असेल तर नेहमीप्रमाणे प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.